तुमचाही अचानक कधी प्लॅन झालाय का फिरायला जायचा? तसंच अचानक राणीताईंनी रोड मॅप शेअर केला आणि आपल्याला देवदर्शनाला जायचं, त्यासाठी आम्ही सर्व तयार झालो आणि तयारीला लागलो. आमचा टूर 3 दिवसांचा होता. आम्ही शुक्रवारी 4 वाजता निघालो. ठरलं असं होतं की समृद्धी महामार्गाने Nashik te Tuljapur जायचं. आम्ही निघालो. आम्हाला ट्रॅव्हलचा इतका उत्साह होता की पुढे काय होणार होतं हे मात्र आम्हा कोणाला माहितीच नव्हतं. समृद्धी महामार्गावर स्पीड कंट्रोल आणि स्पीड लेन हे दोन क्रायटेरिया लक्षात घ्यावे लागतात. आम्ही आमच्या लेनमधून व्यवस्थित जात होतो, पण तेवढ्यात मागून स्पीड कंट्रोल न झाल्यामुळे एक कार आमच्या कारला येऊन ठोकली गेली. आम्ही सर्व एक क्षणासाठी शॉकच झालो की आमच्यासोबत हे काय झालं. गाडी हे प्रत्येक माणसाचं पहिलं प्रेम असतं, तसंच माझ्या आहोंचंही पहिलं प्रेम म्हणजेच गाडी. देवाची कृपा की ते थोडक्यात निभावलं. असो, मग काय, ड्रायव्हिंग सीटचा काच नसल्यामुळे आमची ड्युटी सुरू झाली Tuljapur पोहोचेपर्यंत. एक जण मागे, एक जण शेजारी, तर एक जण पुढे लक्ष देत होतो. आणि शेवटी रात्री 3ला आम्ही कसे बसे Tuljapur ला पोहोचलो.